श्री स्वामी समर्थ. आज चालू झाला आहे उन्हाळा. आता उन्हाळा चालू झाला, तुम्हाला तर माहीतच आहे काय मिळतं आहे म्हणून. उन्हाळ्यात किती भाजीपाला पण महाग असतो सगळाच, आणि मुलांना तर काहीतरी वेगळंच हवं आहे दररोजच. आता काय करणार दररोजच वेगळं आणि कुठून देणार? तुम्हाला तर माहीतच आहे, आम्ही इथं राहतो तिघंजणं. आता तिघंजणं राहतो म्हणल्यावर सगळंच गोष्टी मलाच आणावं लागतात सगळ्या. कुठून आणणार? तर मिळत पण नाही जवळपास. मग काय करणार? आता चार वाजता शाळेतून येतात तेव्हा ना चार वाजता त्यांना काही ना काहीतरी वेगळं हवंच. मग चला तर आज काहीतरी वेगळं करून देऊ. मुलं आवडीने खातात आणि छान पण लागतं आणि पौष्टिक आहे. चला तर मी मी काय केलं आहे, अर्धा कप डाळ घेतली, तूर डाळ. ती स्वच्छ पाण्याने धुतली. ती कुकरमध्ये अर्धा तांब्या पाणी घातले, त्यामध्ये ती धुतलेली डाळ घातली, थोडीशी हळद घातली चिमूटभर आणि ती मिक्स ती गॅसला लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या त्यात. आता इकडं काय केलं आहे, कणिक घेतली आहे, गव्हाचं पीठ दोन वाट्या, त्यात थोडंसं तेल घातलं आहे अर्धी उबळी, ओवा घातला आहे थोडासा चोळून मॅश करून, थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार आणि याचा ना घट्टसर गोळा करून घ्यायची, कणिक भिजून घ्यायची. थोडेसे पोळ्यापेक्षा जास्त घट्ट भिजून घ्यायची, म्हणजे घट्ट भिजली ना तर ती हे होती, ते असं फुटत वगैरे नाही. घट्ट केलं ना, हे बघा आता घट्टसर मी तिमून घेतलं आहे, कणिक भिजून घेतली घट्टसर छानशी. आता वेगळं वेगळं म्हणल्यावर पण नाही का ना वेगळं काय देणार. आणि हे खूप छान आहे, पौष्टिक आहे मुलांसाठी, मुलं आवडीने खातात, काहीतरी वेगळं दिसते. तेच तेच मस्त हे भाजी वापरून मी केले, पण काहीतरी वेगळं केले म्हणून मुलं आवडीने खातात. हे बघा आता मी कणिक भिजून घेतली घट्टसर, त्याचा घट्टसर गोळा करून घेतला आहे. हे बघा घट्टसर गोळा झाला आहे. आता हा ना पंधरा मिनटासाठी ना हा झाकून ठेवायचा. पंधरा मिनटासाठी ठेवला ना म्हणजे काय होतं, तो नरम होतो आणि असं चिरत पण नाही, पोळ्या छान होतात त्याच्या, अशा नरमसुद्धा होतात. मी आता एक पातेलं ठेवली त्याच्यावर, पंधरा अगदी पंधरा मिनटासाठी ठेवायचं. इकडं काय केलं आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसण, टोमॅटो आणि आपल्याकडं गोबी होती माझ्याकडं, ज्या भाज्या असतील ते बारीक कापून घ्यायच्या, असं छोट्या छोट्या जास्त बारीक कापायच्या, त्याने काय होतं ते अशा लागत नाही मधामध्ये आणि दिसायलाही छान दिसतात. हे बघा बारीक मी अशी बारीक टोमॅटो कापून घेतले अगोदर. मुलांसाठी काहीतरी वेगळं म्हणून केले ट्राय, बघूया आता कसं होईल. हे बघा आता हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पण बारीक कट करून घ्यायच्या, एकदम बारीक कट करायच्या.
हे बघा, बारीक बारीक कट केल्या ना. आता उन्हाळा असल्यामुळे हिरवी मिरची काही तिखट नसती म्हणून मी चार पाच घेतल्यात, नाहीतर अशा दोनच घ्यायच्या, कारण की तिखट मुलांना नको वाटतं ना. आता गोबी घेतली, फुलगोबी होती माझ्याकडं, तिला पण बारीक बारीक कट केले, एकदम बारीक बारीक केलं, कारण गोबीला जास्त बारीक केलं ना तर ती शिजल लवकर, गल होईल आणि मग ती हे होईल. हे बघा, असे बारीक बारीक कापून घेतले. आता कोथिंबीर लसण लसण घेतला आहे पाच ते सहा पाकळ्या, त्यालाही बारीक कट करून घेतले. कोथिंबीर पण कट करून घ्या बारीक बारीक. उन्हाळा चालू झाला आहे, सगळेच भाजीपाला इतका महाग झाला आहे आता. आमच्या इथं इथं तर खूप जास्तच महाग आहे, इथं जरा शिखी आहे ना, मोठी सिटी असल्यामुळं खूप महाग आहे इथं. हे बघा, आता कुकरचं चार ते पाच शिट्ट्या घेऊन ना छान डाळ शिजली, एकदम गल शिजून द्या म्हणजे ती हे होईल. हे बघा, आता गल शिजली आहे, एकदम छान हे झाली. हळद टाकल्यामुळं किती छान कलर आला आहे बघा. आता मी इकडं कढाई घेतली, त्यात दोन उबळ्या तेल घालायचं. तूप घातलं तरी चांगलं आहे, जास्त चांगलं आहे तूप घातलं तर, पण मी तेलच घातले. अर्धी अर्धा चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा जिरं घातले, त्यांना कडकड कडून द्यायचं. मग हिरवी मिरची घातली आहे, हिरवी मिरचीला एक मिनटंभर थोडंसं हे करून घ्या, हलवून घ्या, म्हणजे हिरवी मिरची सगळी परतली गेली पाहिजे. आता ती गोबी होती ना, ती गोबी पण घातली, तो लसण होता तो लसण पण घातला आहे आणि त्याला दोन मिनटं असं फ्राय करून घ्या, सगळीकडून हलवून घ्या. एक मिनटं सारखं हलवा, खाली खाली एकीकडून नाही हलवलं ना ते एकीकडूनच जळतं ते, त्यामुळं सगळीकडून हलवून घ्या. हे बघा, आता टोमॅटो होते ते पण टाकून घेतले, त्यांना पण सगळीकडून हे करा. तर एक मिनिटभर हला म्हणजे काय होईल, सगळं एक मिक्स होतं आहे, एकजीव होतं सगळं. आता आपण जी डाळ होती का ती डाळ त्याच्यात ओतून द्यायची. हे बघा, सगळे हे करून घेतले, सगळं चांगलं हलवून घेतले. आता ती डाळ होती ना ती डाळ त्यात ओतून घ्यायची. बघा, जर जास्त नाही शिजली ना तरी तिला असं फेटून घ्यायचं थोडंसं, डाळीला रवी लावून घ्यायची, म्हणजे ते दाणे दाणे नाही दिसले पाहिजे. हे बघा आता थोडंसं शिजून दिलं एक मिनिटभर आणि त्यात आता एक तांब्याभर पाणी घातलं. एक तांब्याभर घालायचं, कारण की आपण ज्या हे करून देणार आहेत ना ते सगळं शिजलं पाहिजे, सगळं एकजीव झाले होईपर्यंत. एक तांब्याभर घातले मी कंप्लीट. हे बघा एक मध्यम आकाराचा तांब्या होता तो तांब्याभर घातले मी. कोथिंबीर घातली आणि आता याला झाकण ठेवून ना दोन मिनटं उकळी घेऊन उकळी घ्यायची. आता इकडं काय केले ते आपण कणिक भिजवली होती ना तिचे ना असे छोटेसे दोन भाग करून घ्यायचे. पाटा पोळपाटाला तेल लावून घ्यायचं. जो आपण एक अर्धा उंडा घेतला होता का त्याचं असं गोल करून पोळी लाटून घ्यायची. जराशी जाडसरच झाली पाहिजे पोळी. सगळी अशी पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची सगळीकडून. बघा सगळीकडून मी पोळी मोठी लाटून घेतली, थोडीशी जाडवाली. आता एक झाकण होतं माझ्याकडं, ते झाकण मी नाही का त्या झाकणाने असे गोल गोल आपण छोट्या छोट्याशा अशा पुऱ्यासारख्या करत नाही का तसे गोल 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 करून घेतलेत. तुम्ही चाकूनी केले तरी चालेल, पण काहीतरी वेगळं मुलांसाठी छान दिसते म्हणून असे छोटे छोटे मी करून घेतले सगळे. हे बघा छानसे करून घ्यायचे सगळे, जराशी दाब देऊनच करून घ्यायचे, कारण काय होतं मग ते सगळे व्यवस्थित खालीपर्यंत निघतं नाही तर मग चिटकून राहतात, ते अर्धेच निघतात. ते बघा गोल गोल निघलेत. असे मी त्याला दुमतून घेतलेत मधातून आणि अशा पाकळ्या करून घेतल्यात अशा दाबून. हे बघा अशा तुम्ही वेगळे वेगळे फुलं वगैरे काही करू शकता, पण मी असे घेतले दोन्हीकडून दोन. अजून एक करून दाखवते, अजून एक करून दाखवते, करून दाखवते अजून एक. त्याला मधातून हे करून घेतले. आता अजून एक पोळी लाटून ना तिचे पण असे बारीक बारीक करून घ्यायची, पाकळ्या दाबून घ्यायच्या. हे बघा बघा सगळे करून घेतले मी फुलासारखे अर्धे अर्धे. आपण याला चार पाकळ्याही करू शकतो, पण जास्त छोटे झाले असते म्हणून मग मी असे केलेत. आता आपण जे शिजायला टाकलं होतं का डाळ ते, त्यात थोडंसं मीठ घालून घ्या. यात तर टाकलेलेच आहे, पण थोडंसं मीठ घाला चवीनुसार. आणि जे आपण केलं होतं का वरण चकुल्या वगैरे म्हणतात आमच्या इकडे याला, पण ते फिक्के असतात, मी थोडंसं हे टाकून केले. हे बघा आता सगळं पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून ना त्याला चांगली उकळी मारून घ्यायची, छानशी उकळी करून घ्यायची, त्याला हलवून घ्यायचं सगळीकडून एकदा. हे बघा सगळी चांगले उकळले, चांगलं दहा मिनटं उकळून घ्यायचं, म्हणजे सगळी हे शिजलं पाहिजे. थोडंसं पतलंच ठेवायचं चमच्याने खायला छान लागतंय. हे बघा आता ना कोथिंबीर टाकली मी वरून थोडीशी होती तर. की प्लेटमध्ये काढून घ्या. हे बघा किती मस्त शिजले आहेत, छान छान दिसत आहेत, पण मस्त होतं, काहीतरी वेगळं दिसतं, मुलांनाही आवडतं, मुलंही आवडीने खातात काहीतरी वेगळं दिसलं की. तेच तेच नको वाटतं मुलांना पण, आणि पौष्टिक पण आहे. हे बघा आता एक एक ते दोन चमचे टाकू तूप टाकून मस्त मुलांना खायला द्या. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जरी आजची रेसिपी आवडली असती तर लाईक करा, से शेअर करा आणि हो सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग.